लव्ह मॅरेज आहे आणि त्यामुळे माझ्या माहेरचे किंवा सासरचे आमच्याकडे येत नाही किंवा पॅकेट आहे आणि हे एक पप्पाचं आहे, दोघांनी आपापले वाटून घ्या. हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back again. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आज मी ना आंघोळीनंतर डायरेक्ट अप्पर लिप आणि फोरहेड करायला सुरुवात केली. आरशात बघितल्यानंतर कळलं की बापरे, फोरहेड पूर्ण भरलेला आहे, अगदी बारीक बारीक केस आले होते. आणि आत्ता मी रेझर कमी वापरते, जास्त मी थ्रेडिंगच करते आहे, कारण त्याचा फरक मला दिसतोय. थ्रेडिंग केल्यानंतर ना खूप दिवसानंतर केस येतात आणि रेझर वापरल्यानंतर लवकरच करावं लागतं. आता बघा, फोरहेड करताना तर तेवढा त्रास होत नाही, पण अप्पर लिप करताना अशा शिंका येतात, एवढ्या शिंका येतात की बाप रे. आणि असं कोणाकोणासोबत होतं ना, मला नक्की सांगा. मला तसंही शिंकांचा प्रॉब्लेम आहे, मला एक शिंकही कधीच येत नाही. मला एका पाठोपाठ चार ते पाच शिंका येतात, मग सर्दी असो किंवा नसो. अप्पर लिप करताना एवढ्या शिंका खरंच तुम्हाला येतात का, मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मला खरंच माहिती नाही की हे फक्त माझ्यासोबत होतं का, कारण डोळ्यातून नाकातून अक्षरशः पाणी पडत असतात आणि त्यात या शिंका असो. त्यानंतर मी तयार झाले आणि आज ॲक्च्युअल मस्त फोरहेड आणि अप्पर लिप केलं होतं, एकदम क्लीन दिसत होतं आणि ते केल्यानंतर चेहऱ्यात खरंच खूप फरक दिसतो. त्यानंतर छान मी तयार झाले आणि मावशींची वाट बघत होते, कारण आमचं प्लॅनिंग होतं नाश्ता आणि जेवण दोन्हीही बाहेर करायचं. रियांश आल्यानंतर बाहेर जेवायला जायचं, पण नाश्ता करून आमचं एक काम आहे ते करायचं. पण मावशीने एवढा उशीर केला आज की नाश्त्याची वेळ निघून जात होती आणि भूक पण लागली होती, म्हणून मी नाश्ता बनवायला घेतल्या आणि तेवढ्यातच मावशी आला. बघा, मावशी एका साईडनी भांडी घासतायत आणि मी दुसऱ्या साईडनी नाश्ता बनवते आहे. तर आता नाश्ता बनवते आम्ही तिघही, म्हणजे मावशी, मी आणि अश्विन, तिघही आम्ही नाश्ता खाणार आणि त्यानंतर मग बाहेर पडणार. तर ज्या कामासाठी गेलो होतो ते काम करून आलोय असं म्हणणार नाही, कारण बऱ्याच दिवसापासून सॅटर्डेला तुम्ही बघता आमच्या फेऱ्या चालू आहे आणि कुठल्या कामासाठी जातोय ना, ते जर काम पूर्ण झालं तर मी लवकरच तुमच्याशी शेअर करेल. नाहीतर काय होतं, आपण आधीच शेअर करतो ते होणार आहे की नाही होणार आहे मलाच माहिती नाही आहे, पण झालंच तर मी नक्की शेअर करेल. आणि आल्यानंतर असं होतं ना, बाहेरून आल्यानंतर भूक लागली आहे खूप असं होतं आणि काहीतरी पाहिजे असतं खायला. आता उशीर झाला आहे, दीड वाजलाय, त्यामुळे मी स्वयंपाक तर बनवणार नाही आहे. जवळ जी थाळी सिस्टम असते ती खायला जाऊ, तेही रियांश आल्यानंतर. आता आणखी एक तासभर आहे, तोपर्यंत काही राहवलं जाणार नाही, तर एखाद दुसरा ड्रायफ्रूट खाऊन घेते. आणि आता सकाळी तर मी नाश्ता केला त्यावेळी सगळंच आवरून घेतलं होतं, त्यामुळे प्लॅटफॉर्म सगळं सगळं क्लीन आहे. त्यामुळे आता वेळ आहे एक तासभर, तर मी आणखी एक वॉर्डरोबचा कप्पा आहे तो क्लीन करून घेते. पण त्याआधी खूप महत्त्वाची एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, ती सांगते. सगळ्यात आधी तर हा ड्रायफ्रूट लाडू आणि एक ग्लासभर पाणी पिते. आणि आता अश्विन घरी नाही आहेत, आल्यानंतर म्हणजे आधीच ॲक्च्युली त्यांना कॉल आला होता त्यांच्या पप्पांचा, तर ते त्यांच्या पप्पांसोबत बाहेर गेले आहेत आणि त्यांना पण यायला काय माहिती आता किती वाजतील, जर अडीचपेक्षा जास्त झाले तर आणखी जेवायला उशीर होईल, पण बघू आता किती झालं. रियांश आल्यानंतर मी त्याला घेऊन जाऊ शकते. सो तेवढा वेळ आहे तर तो आता टाइमपास करण्यात घालवल्यापेक्षा मी थोडंसं काम करून घेते, म्हणजे नंतर माझं एखादं काम वाचेल किंवा नंतर मला जास्त वेळ मिळेल. आता आधीपासून जे माझे व्हिडिओज बघतात त्यांना माहिती आहे, माझ्या रुटीनमधनं कळत असतं माझ्या फॅमिलीबद्दल, घराबद्दल, माझ्या लग्नाबद्दल. पण बरेच जण असे आहेत की नवीन सबस्क्रायबर आहेत किंवा एखादा रील, एखादा व्हिडिओ बघून ते काहीतरी जजमेंट बनवतात, त्याबद्दलच्या कमेंट्स करतात आणि इन्स्टावर मेसेज किंवा डी एम्स करतात. तर मला काही राग आलेला नाही आहे या कमेंटबद्दल. ॲक्च्युली मला सगळा तो मेसेज बघून ना हसायला आलं. माझ्या लग्नाबद्दल, माझ्या माहेर सासरबद्दल अशी ती एक कमेंट होती, मेसेज होता अख्खा. तर सगळ्यात आधी तर काही रील्स असतात, शॉर्ट असतात, ते मी टाकत असते आणि याआधी मी बरेचसे टाकलेले आहेत जे सासू सुनेवर आहे किंवा फॅमिलीवर आहेत. तर तो एक ट्रेंड होता, तो मी फॉलो केला होता. आता माझे routine vlogs असतात, शॉर्ट्सही मिनी व्लॉग टाईप असतात. तर आधीचे व्हिडिओज त्यांनी बघितले असेल तर त्यावरून मेसेज असा होता की तुझं ना ॲक्च्युली लव्ह मॅरेज आहे आणि म्हणून तुझ्या सासरचे आणि माहेरचे तुझ्याकडे येत नाही, तर असं आहे का? किंवा असा ॲक्च्युली खूप सारा मेसेज होता तो. आता मी काही ते पूर्ण वाचून दाखवत नाही आणि नाव पण मला सांगायचं नाही आहे, कारण एखाद्याला कुतूहल असतं किंवा आपण जे दाखवतोय दाखवतोय त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे का असं वाटत असतं. त्यामुळे हे सगळे कमेंट्स किंवा हे सगळे विचार डोक्यात येतात. पण मला खरंच हसायला आलं की ॲक्च्युली लोकं असं पण विचार करतात. मी फक्त आतापर्यंत तुझं लव्ह मॅरेज आहे का एवढंच ऐकत आले आणि कधी कधी ना मला सांगायचा कंटाळा आला तर मी हो पण बोलले की हो माझं लव्ह मॅरेज आहे, कारण मला ते सगळं एवढं भारूड सांगायला ना कधी कधी कंटाळा पण येतो की अश्विन हिंदी का बोलतात, मी मराठी का बोलते. बरेचदा मी तुम्हाला पण सांगितलेलं आहे. तर होतं असं कधी कधी की मी हो म्हटलं असेल किंवा हो म्हणाले असेल असं, तर त्यावरून म्हणजे आमचं लव्ह मॅरेज आहे आणि त्यामुळे माझ्या माहेरचे किंवा सासरचे आमच्याकडे येत नाही किंवा कोणीच तुझ्याकडे दिसत नाही असं एक जजमेंट बनवलं गेलं आहे. आणि ऑफकोर्स वाटत असेल, म्हणजे कदाचित मी सुद्धा एखादीला बघेल असं, तर मी सुद्धा कदाचित असं जजमेंट करू शकते बघितल्यानंतर. I know की वाटत असेल तसं, कारण माझ्या सासरकडचेही जास्त दिसत नाही आणि माहेरचेही हे घर झाले तेव्हापासून काही आलेले नाही आहेत. तर आता ते का नाही आले किंवा का येत नाही, मी त्यांना दाखवत नाही का किंवा त्यांना यायचं नसतं का, तो खूप वेगळा प्रश्न आहे. सासरचे मी जसं मी बोलले की जेव्हा ते येतात तेव्हा मी दाखवत असते आणि असं काहीच नाही आहे बरं का. आमचं लव्ह मॅरेज नाही आहे, आमचं प्युअर अरेंज मॅरेज आहे. कांदा पोहेवालं जर तुम्हाला पाहिजे असेल त्याची स्टोरी एका मोठ्या व्हिडिओमध्ये, किंवा सध्या आता ट्रेंड चालू आहे आपल्या लग्नाबद्दल किंवा लव्ह मॅरेज असेल, अरेंज मॅरेज असेल, तर त्या ते कसं जमलं, कसं झालं, इथपर्यंत कसं आलं, ते जर सम-, तुम्हाला सगळं ऐकायचं असेल तर मी ते शॉर्टमध्ये किंवा मग एखाद्या लाँग व्हिडिओमध्ये सांगते. लाँग व्हिडिओमध्ये सांगितल्यापेक्षा शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगायला मला आणखी जास्त आवडेल, पण तुम्हाला ते बघायला आवडेल का, कारण प्रत्येकाची एक स्टोरी असते आणि माझी पण तशीच एक स्टोरी आहे. तर तुम्हाला ऐकायची असेल तर मी ती सांगू शकते. आता तो भाग वेगळा आहे, पण आता हा भाग आधी एक क्लिअर करते की आमचं लव्ह मॅरेज नाही आहे, आमचं अरेंज मॅरेज आहे. आणि सासरचे माहेरचे येतात आमच्याकडे, माहेरचे बरेच वर्ष झाले आता आले नाही आहेत. आणि ते का येत नाही असं काहीही रिझन नाही आहे. ते आलेत की मी तुम्हाला नक्की दाखवेल की बघा ते आले आहेत. आणि सासरचे जेव्हा येतात तेव्हा मी दाखवत असते. प्रत्येक वेळी ना मी असं फॅमिली शूट नाही करत, कारण काही जणांना नाही आवडत आणि काही प्रायव्हसी असते. सो एखाद्याला नाही आवडत तर मी जबरदस्ती मला शूट करायचं आहे माझ्या ब्लॉगमध्ये ते यायला पाहिजेत म्हणून मी नाही करत. उगाच जबरदस्ती मलाही आवडत नाही, म्हणून कधीतरी शूट करत असते आणि बरेचदा नाही करत. आता जसं माझ्या जावेकडचं तुम्ही म्हणताय म्हणून आणि तिला पण आवडतं म्हणून मी बरेचदा आता तिच्या घरी जाते किंवा ती घरी आल्यानंतर शूट करत असते. पण सासरचे किंवा सासरकडचं आणखी कोणी आलं तर मी असं प्रत्येक वेळी शूट नाही करत. तर प्लीज असा अंदाजा किंवा असा जजमेंट करू नका, असं काहीही नाही आहे सासरबद्दल आणि माहेरबद्दल. दोन्हीकडचे आमच्या घरी येतात आणि आले परत की परत एकदा मी तुमच्याशी नक्की व्हिडिओमध्ये शेअर करेल आवर्जून, म्हणजे जबरदस्ती नाही पण थोडासा एक पार्ट घेण्याचा मी नक्कीच शेअर करेल. आणि आणखी काही प्रश्न असतील तर मला तुम्ही डायरेक्ट कमेंटमध्ये विचारत जा, मेसेज केल्यापेक्षा किंवा असं डायरेक्ट आपल्याच मनाने विचार केल्यापेक्षा एखाद्याला विचारलेला आधी बरं. वाईट वगैरे काही वाटलेलं नाही आहे मला, पण ॲक्च्युली मला हसायला आलं होतं की इतकी लोकं विचार करू शकतात की असं असेल असं असेल, म्हणजे लव्ह मॅरेज आहे का हे मी बरेचदा ऐकलं, यापुढेही ऐकणार आहे मला माहिती आहे. पण हे जरा माझ्यासाठी नवीन होतं की म्हणजे डोक्यात खूप विचार येतात की लव्ह मॅरेज असेल आणि मग घरच्यांचा नकार वगैरे असेल म्हणून सासरकडचे आणि माहेरकडचे येत नाहीत, हे सगळे सगळे विचार तिच्या मनात आले आणि तिला तिने मला विचारले. तिला तर मी उत्तर दिलंच आहे, पण म्हटलं चला आपल्या सगळ्या व्ह्युअर्सशी सुद्धा असं काहीतरी शेअर करूया जे आपल्याला आपल्या लाईफमध्ये आपण एक्सपिरियन्स केलेला आहेत आणि असं सुद्धा होतं. तर माझ्या लग्नाचं मी तुम्हाला सांगितलं की जर तुम्हाला ऐकायचं असेल तर येस, माझी पण एक स्टोरी आहे. प्रत्येक वेळी लव्ह मॅरेजची स्टोरी असते असं नाही आहे, अरेंज मॅरेजची सुद्धा एक स्टोरी असू शकते. जर तुम्हाला ऐकायला आवडेल तर मी नक्की शेअर करते. आता मला एक तो शेल्फ साफ करायचा आहे वॉर्डरोबमधला, तो एक क्लीन करून घेते. तोपर्यंत I hope एक तासभर होऊन जाईल आणि त्यानंतर मग मला ॲक्च्युली आता भूक लागलेली आहे, पण तरीसुद्धा एक तासभर मी कंट्रोल करते. आता एवढ्यात ना माझं रोजच्या रोज काही ना काही cleaning, साफसफाई चालूच आहे आणि इतकं छान वाटतं ना, म्हणजे असं वाटतं की हे आपल्या रुटीनमध्येच होतं आहे, असा काही वेगळा वेळ आपल्याला त्याच्यासाठी काढावा लागत नाही आहे. आणि रोजच्या रोज असं एखादं कपाट, शेल्फ किंवा साफसफाई, डस्टिंग असं काहीतरी करत राहिलो ना की ते भारही वाटत नाही, आपल्या कामात ते मिक्स होऊन जातं आणि असा वेगळा वेळ पण त्याच्यासाठी काढावा लागत नाही आणि त्याचं बर्डन येत नाही आपल्याला, ते आपल्या कामांसोबतच होत राहतं. आणि याचा फायदा असा होतो की आपलं घर ना नेहमीच टापटीप आणि स्वच्छ राहतं. आता प्रत्येक कोपरा ना कोपरा एकदम नीटनेटका असायला पाहिजे असं मी म्हणत नाही, कारण आज जे साफ केलं ते पुढच्या आठ दिवसात विस्कटणार किंवा तिथे पसारा होऊ शकतो. परत आठ दिवसानंतर आपल्याला तीच गोष्ट करावी लागते, कधी कधी ती राहून जाते. पण तरीसुद्धा असं जर काम करत राहिलं ना तर येस, वॉर्डरोब पण क्लीन आहे बघा माझा तेव्हापासनं. दोन्ही वॉर्डरोब ऑलमोस्ट आता एकदम सेट आहेत. किचनचा एक एक कोपरा माझा साफ करणं चालू असतं. लिव्हिंग रूममध्ये खूप असं काही नसतं आणि असंच करत राहिलं तर ते रुटीनमध्ये मिक्स होतं आणि छान राहतं घर. म्हणजे ही सवयच ॲक्च्युली चांगली आहे. आता त्यातही जर रोजचीच आपली कामं खूप जास्त होत असेल तर कधी कधी कंटाळा येतो आणि नाही होत काही करायची इच्छा. म्हणजे फॅमिली मोठं असेल किंवा घर मोठं असेल तर त्याचंच काम एवढं निघतं ना की अशी एक्स्ट्रा काम करण्याची काहीच इच्छाच नसते. आपली रोजची कामं होत आहेत तेवढंच पुरेसं वाटतं. पण कधीतरी जेव्हा कामं कमी असतात, एखाद्या वेळी स्वयंपाक कमी असतो किंवा असं जसं मला आज कामं कमी आहेत तशाच टाईपचं असं काही असेल तर तेवढ्या वेळात आपण एखादा शेल्फ साफ करू शकतो. आता वॉर्डरोबचा हा सगळ्यात खालचा शेल्फ, आणि आपल्या बायकांची ना एक सवय असते, आपण खूप मोह खूप असतो आपल्याला, म्हणजे जुनी वस्तू असेल किंवा ती कधीतरी कामात पडेल म्हणून आपण ती जपून ठेवत असतो. आता काही ना मोठ्या मोठ्या कॅरी बॅग्स होत्या त्या मी जपून ठेवलेल्या, मोठे मोठे पेपर प्ले असे होते जे कधीतरी मी पापड कुरडया केल्या किंवा काहीतरी वाळवण्यासाठी मी ते ठेवलेले, पण मला आठवत नाही की असं काही वाळवण किंवा पापड कुरडई मी करून त्यावर टाकली असेल. शेवटी मी ते डिक्लटर केलं आणि बऱ्याचशा वस्तू आहेत त्या डिक्लटर केल्या. आता ही एक झूकची बॅग आहे, ती जस्ट मी चेक केली तर त्यात मला आवळा सुपारी दिसली जी खूप दिवसापासून मी शोधत होती. आणि त्याचसोबत मला पैसेसुद्धा मिळाले, जे ॲक्च्युली ना ते आवळा सुपारी किंवा काहीतरी त्याला लागलं असेल तर थोडे चिकट पण झाले होते. आता ते व्यवस्थित साफ करते आणि वापरून घेते. बघा असं होतं, ते आपण बघतच नाही कितीतरी दिवसापासनं आणि ते तसंच पडून राहतं. कितीतरी पैसे होते त्या जवळपास पाचशे रुपयाच्या आसपास होते आणि त्या तसेच होते. जर आणखी राहिले असते ना तर ते आणखी चिकट आणि खराब झाले असते, म्हणजे डाग पडला असता आणि पुढे माहिती नाही मग ते यूज झाले असते की नसते झाले. पण असा हा कोपरा साफ करत करत याही गोष्टी होतात. आता यामध्येही काही पर्स अशा आहेत ज्या मी खूपच कमी वापरते किंवा असं म्हणा की वापरतच नाही, पण तरीसुद्धा मला ती टाकायची इच्छा होत नाही आहे, कारण असं वाटतं की आपण या वेळेला ती पर्स वापरू, त्या वेळेला ती पर्स वापरू आणि बाहेर जाण्याच्या पण वेगवेगळ्या पर्स असतात आपल्याला. पण फायनली मी ते व्यवस्थित ऑर्गनाईज केलं. एका साईडला गिफ्ट्स ठेवलेले आहेत आणि दुसऱ्या साईडला माझ्या सगळ्या पर्स आहे आणि असा हा पूर्ण शेल्फ मी ऑर्गनाईज केला. त्यानंतर हे डिक्लटरिंगचं सामान, आता बघा हे शुभ लाभ आणि हे सगळं आहे, हे पण माझी काही टाकायची इच्छा नाही आहे, ते मी तसंच ठेवलं आहे. आता पुढे ते कधी टाकण्यात येईल किंवा खरंच उपयोगात येईल का हे मला पण माहिती नाही, पण बऱ्यापैकी डिक्लटरचं सामान मी काढलं आहे, ते सगळं टाकून देणार आहे आणि तेवढेच आणि आपला पसारा कमी होतो आणि पुढच्या वेळी आपले कामही कमी होतात. आता काम करत होते म्हणून जेवणाचा काही डोक्यात विचार आला नाही, पण रिकामी असले असते ना तर खूप भूक लागली असती. तोवर रियांश आलाच होता. सगळं काम करण्यासाठी मला जवळपास पाऊण तास लागला. तो आल्यानंतर मग आम्ही तयार झालो आणि थोडी स्टाईल मारण्यासाठी गेली तर बघा असा पचका झाला. असो, तर जेवणासाठी आलो आणि थाळीच खायची होती, असं काही प्रॉपर जेवण आम्हाला करायचं नव्हतं, पण थाळीच सध्या जास्त आवडते. आता घरगुती जेवण असतं आणि आमच्या दोघांचं एका थाळीमध्ये होऊन जातं. तर जेवून आलो आणि त्यानंतर मग लगेचच मी अभ्यासाला बसले. हो, मीच अभ्यासाला बसले, कारण रियांश ॲक्च्युली टी व्ही बघतोय. शाळेतून आल्यानंतर तसंही त्याचा टी व्ही असतोच एक तास. तर जेवून आल्यानंतर आता तो टी व्ही बघतोय आणि मी इथे लिहितीये ते मराठीचं. इंग्लिशचं असतं तर मला तेवढं टेन्शन नसतं, पण मराठीचं लिहिताना रियांशला खूप वेळ लागतो. जोडाक्षर अजून पण त्याला व्यवस्थित समजत नाही किंवा नीट वाचता येत नाही. तर मी म्हटलं की जाऊ दे, ते काम लवकर झालं पाहिजे आणि त्याला नीट वाचता आलं पाहिजे किंवा समजलं पाहिजे, म्हणून मीच रफ बुकमध्ये सगळे क्वेश्चन आन्सर्स लिहिले. आणि आता पेपर आहे तर व्यवस्थित लिहिलेलं पाहिजे, तेव्हाच कुठे व्यवस्थित वाचता येईल, लर्न होईल. तर एवढं काम आपल्याला करावं लागतं आणि सगळ्या मम्मीज हे काम करतात, म्हणून तुम्ही मला नक्कीच रिलेट कराल.
रियांश, सकाळी पण आपण बाहेरच गेलो होतो जेवायला, पनीरचीच भाजी खाल्ली ना, टेस्टीच होती, श्रीखंड पण टेस्टी होतं. मग आता काय टेस्टी पाहिजे? आता तू नव्हता ना म्हणून आम्ही काहीच नाही खाल्लं बाहेर, माहिती आहे का? काहीच नाही. आज असं पहिल्यांदा झालं की काहीच नाही खाल्लं बाहेर, पण घेऊन आलोय ना एवढं सगळं. एक तुझ्यासाठी पॅकेट आहे आणि हे एक पप्पाचं आहे. दोघांनी आपापल्या वाटून घ्या, एकमेकांची शेव खायची नाही अजिबात. आणि हे माझ्यासाठी आणलंय मी मिक्सचर, मिक्सचर. त्यानंतर हे पापड, मिर्ची, क्या बोला था वो, मस्त नहीं, कौन सी है ये, कर्ड वाली है ना, मुझे लगता है वो पहले जैसी थी वैसी ही थी. त्यानंतर हे एक लोणचं करून बघू, फिर स्मेल करना था. हे बघ, तुला पराठ्याला लावायला लोणचं आणलंय. एक चमचा, एक चमचा आणि ट्राय करून बघते लवकर. हा अरे फ्रूट बास्केट रिकामी होती. ॲक्च्युली आपण ना आज रिलायन्समध्ये जायला पाहिजे होतं, पेरू और ये सब फ्रूट्स लाने के लिए, पण ठीक आहे आपण उद्या जाऊ. हे बास्केट खाली होती म्हणून. दे ना. अरे थांब, नंतर टाकते, हे लोणचं खाऊन बघते मी. मसाला तू नव्हता म्हणून आम्ही काहीच नाही खाल्लं रियांश बाहेर, माहिती आहे का? तू येत जा आमच्यासोबत. हम्म देखो, दे पप्पाला नेऊन. नहीं यार, इसमें कुछ तो मिक्स ही रहता है. अभ्यास झाल्यानंतर रियांशला खेळायचं होतं आणि म्हटलं तो जोवर खेळतोय तोपर्यंत आपण थोडा वॉक करून येऊया, कारण मग रात्री जाणार नाही, रात्री परत अभ्यास करायचा आहे. तर वॉक करायला गेलो, त्यानंतर थोडी फरसाण घेऊन आलो नेहमीच्याच दुकानातून. आणि एका ठिकाणी आम्हाला अशी घरगुती लोणची, पापड आणि ते मिरची वगैरे दिसली, तिथून ते सगळं घेऊन आलो. आता घरगुती आहे की नाही हे ॲक्च्युली जास्त खाल्ल्यानंतरच कळेल. तर आता हे सगळं आणलं आहे आणि रियांशला काहीतरी टेस्टी खायचं होतं म्हणून मी त्याला हे सगळं सांगत होते की सकाळी आपण छान असं जेवलो होतं, आता काहीतरी असं बनवायचं आहे आणि बाहेरही काहीच खाल्लं नव्हतं, असं पहिल्यांदा झालं होतं. तो असला की मोस्टली खाण्यात होतं आणि आम्ही पण गेलो की नाही काही तर कॉफी किंवा चहा तरी घेतल्याच जाते, पण आज काहीच खाऊन आलं नव्हतं म्हणून आता हे फरसाण ओपन केलं, ते थोडंसं खातो आणि त्यानंतर मग जेवणाची तयारी करायची आहे. आणि जेवणातही खूप असं तामझाम नाही करणार आहे, काहीतरी पराठा किंवा असंच काहीतरी करेल जे मला मोस्टली आवडतं करायला आणि सगळ्यांना खायला पण.
जेवून सगळं आवरल्यानंतरही कामं काही संपली नव्हती. पालक निवडायची आहे आणि आता हे अनारचे दाणे पण काढून ठेवते आणि असा संपेल माझा इथे दिवस. कसा वाटला आजचा माझा हे दिवसभराचं रुटीन नक्की सांगा. आणि काही प्रश्न होते त्याची उत्तरं मी दिली, पण आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करा किंवा इन्स्टाला विचारले तरीही चालेल, मी नक्की त्याचं उत्तर देईल. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. I hope तुम्हाला आवडेल. आणि चला मग उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.